Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीमुळे परिस्थिती गंभीर झाली आहे. यात स्वतःला राजकीय नेते म्हणवणारे मात्र यावर ठाम भूमिका न घेता पळवाटे शोधत आहे. त्यामुळे ओबीसीचे आरक्षण वाचवण्यासाठी माझा लढा असून त्यासाठीच आरक्षण बचाव रॅली काढणार असल्याचे वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी शुक्रवारी पत्रकारांशी बोलताना सांगितले. मुंबईतील ग्रँट रोड स्टेशन परिसरातील चार मजली इमारतीचा काही भाग कोसळला. रुबिनिजा मंजिल असं इमारतीचं नाव आहे. या दुर्घटनेनंतर काही जण आतमध्ये अडकले होते. मुंबई महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी व फायर ब्रिगेडच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून कर्मचाऱ्यांकडून रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे. यामध्ये चौघे जण जखमी झाले असून एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा हत्यार उपसला आहे. जोपर्यंत सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. तसेच उपोषण सुरू करतानाच विधानसभा निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे. सरकारनं आरक्षण दिलं नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार निवडणुकीत उभे करण्याचा इशारा जरांगे यांनी दिला आहे. त्यानुसार जरांगे यांनी कामाला सुरुवात केली आहे. येत्या तेरा ऑगस्ट ते वीस ऑगस्टपर्यंत मतदारसंघ निहाय तयारी करायची आहे. ज्यांना निवडणूक लढवायची आहे अशा इच्छुकांनी अंतरवाली सराटीत यायचं आहे. सर्व जाती धर्माचे इच्छुक भेटण्यासाठी येऊ शकतात. जे इच्छुक आहेत त्यांच्याशी चर्चा करून पुढचा निर्णय घेतला जाईल असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. हवामान विभागाकडून कळवण्यात आलेल्या अंदाजानुसार भंडारा जिल्ह्यात पावसाने दमदार हजेरी लावल्याने भंडारा शहरातील काही ठिकाणी सकल भागातील नागरिकांच्या घरात पावसाचे पाणी शिरल्याने नुकसान झाल्याचे वृत्त आहे. तर कारधा येथील लहान पुलावरील मार्गावर साई मंदिरासमोर असलेल्या सकल भागात पावसामुळे गुडघाभर पाणी साचल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना व व्यावसायिक तसेच वाहनधारकांना तारेवरची कसरत करून मार्ग काढावा लागत असल्याचे दृश्य आहे. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन नागरिकांचे झालेले नुकसान व मार्गावर साचलेले पाणी पाहता पाण्याची विल्हेवाट लावण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवारांना मोठा दिलासा मिळाला आहे. लोकसभा निवडणुकीत पिपाणी चिन्हामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा फटका बसला होता. त्यामुळे शरद पवारांनी पिपाणी चिन्ह रद्द करावे अशी मागणी निवडणूक आयोगाकडे केली होती. अखेर ही मागणी निवडणूक आयोगाने मान्य करत पिपाणी चिन्ह गोठवले आहे, पण त्याचबरोबर तुतारी हे चिन्ह देखील गोठवले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये बिगुल आणि तुतारी हे दोन्ही चिन्हे दिसणार नाही.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विधानसभेच्या जागा वाटपाची चर्चा अद्याप सुरू झालेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करून लवकरच महाविकास आघाडीची बैठक आयोजित केली जाईल व त्या बैठकीत जागा वाटपाची चर्चा केली जाईल. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा राज्य पातळीवरच होईल असे दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांनी स्पष्ट केले असून निवडणुकीत महाविकास आघाडी हाच चेहरा राहील असं विधान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं आहे. विधानसभा निवडणुकीला ताकदीने सामोरे जाणार असून जनतेला महाराष्ट्रातही परिवर्तन हवे आहे. महाविकास आघाडी विधानसभेच्या निवडणुका एकत्र लढवणार असून तीन पक्ष एकत्र बसून जागा वाटपाची चर्चा करणार आहे. आम्ही मिळून या विधानसभा निवडणुकीत राज्यातील महाभ्रष्ट महायुती सरकार सत्तेतून उखडून फेकू असा निर्धार बैठकीत आम्ही केला आहे असे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे संघटन सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी सांगितलं आहे. नगर कल्याण महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच आहे. आता पुन्हा एकदा या महामार्गावर भीषण अपघात झालाय. पाठीमागून येणाऱ्या कारने दुचाकीला जोरदार धडक दिली. यामुळे दुचाकीवरील पती पत्नी जखमी झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नगर कल्याण महामार्गावर पिंपरी पेंढार येथे भरधाव कारने दुचाकीला जोरदार धडक दिली. पती पत्नी दुचाकीवरून जात होते. यावेळी पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या कारने दुचाकीला उडवले. अपघात इतका भीषण होता की दुचाकीवरील पती पत्नी अक्षरशः हवेत उडाले होते. रायगडमध्ये दोन दिवस सातत्याने मुसळधार पाऊस कोसळत आहे. आज रायगडच्या राहो भिसेखिंड या ठिकाणी दरड कोसळली. या ठिकाणी मोठमोठे दगड व मातीचा मलबा हा रस्त्यावर आल्याचे पाहावयास मिळाले आहे. यावेळी कोणतेही प्रवासी तिथून जात नसल्याने दुर्घटना टळली आहे. त्यानंतर इथून प्रवास करणारे प्रवाशांनी कोसळलेले मोठमोठे दगड हे रस्त्याच्या बाजूला सारून वाहतूक सुरळीत केली आहे. मुंबई शहर आणि उपनगरात आज सकाळपासूनच पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्यात मुंबई हवामान विभागाकडून आज मुंबईला येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे पुढील काही तास मुंबईकरांसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. मुंबई परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबईच्या समुद्रात आज साडेचार मीटरपेक्षा जास्त उंचीचे मोठी भरती असल्याने मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर उंच उंच लाटा येऊन धडकत आहे. याच कालावधीत पावसाचे प्रमाण अधिक राहिल्याने सखल भागामध्ये पाणी तुंबण्याचीही शक्यता आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.